बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मळगाव येथे आज सायंकाळच्या सुमारास इनोव्हा कार आणि दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार सूरज परब हा जखमी झाला आहे. इनोव्हा कार सावंतवाडीच्या दिशेने जात असताना मळगाव येथून आपल्या तळवडे येथील घरी जात असलेल्या दुचाकीस्वाराचा अपघात झाला. यात दुचाकी रस्त्यावर कोसळली आणि परब जखमी झाला. घटनेनंतर नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन जखमी दुचाकीस्वाराला मदत केली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवलं. अपघातानंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान मळगाव परिसरातील हा राज्यमार्ग अत्यंत रुंद असून वाढत्या वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत आहेत. नागरिकांनी या मार्गाचं तातडीने रुंदीकरण करण्याची मागणी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.